किती पसारा केलायस म्हणे हे सगळं घेऊन टाक फटाफट.
हा माझा आवरायचं आहे ना, आता घर आहे बोलल्यावर पसारा होणार. नमस्कार मित्रांनो, सूर्या मन्नू YouTube log तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे शनिवार, दुसरा शनिवार, आणि मला शनिवारी सुट्टी असते आणि रविवारी पण असते. दोन दिवस सुट्टी असतात मस्त आराम करायला. आणि पण माझ्या आहोंना सुट्टी नसते. आम्ही आता चाय पितोय, बघू शकता तुम्ही. पटापट चाय वगैरे पिऊन, रात्रीचा भात होता, डाळ होती, त्याचाच उकडा बनवलाय नाश्त्याला, तोच खायचा. आणि नंतर जेवणासाठी काय बनवायचंय?
जेवणाला काय तर बनव, चिकन वगैरे बनव.
चिकन आणून द्या मला, मी बनवते.
आणून देतो.
त्याची रेसिपी पण टाकते, म्हणजे मी कशी बनवते चिकन ते टाकते.
रेसिपी बर.
चला नंतर भेटूया मग. तर आता हे पण रेडी झालेत कामाला जायला. आणि इकडे बघू शकता पसारा पडलाय खूप सारा, तर इग्नोर करा. मी हे सगळं आता आवरणार आहे. आता घड्या वगैरे पण करायच्याच. आणि आमचे आहोत तयार झालेत. मी नाश्ता देऊ का तुम्हाला?
हा ते काय केलेस नाश्त्याला?
उकडा.
दे. आता बघू उकडा कसं केलंय नाश्ता आपल्याला. तर नाश्ता वगैरे करून मी जातो कामाला. तर हे बाहेर जा मस्त जरा, म्हणजे लय उशिरा आता आपली ड्युटी चालू झाली आहे. दहा वाजता ड्युटी आहे, सकाळी सायंकाळी सहा वाजता सुट्टी होते. तर जरा मस्त वाटते जरा. पण सकाळी पण थोडं लवकर उठून जरा दुसरीकडे कामासाठी जावं लागते, पण आज गेलो नाही मी तिकडे. झोप आलती म्हणून तसंच झोपलो, जाऊ दे म्हणलं. झाला काय नाश्ता? येते का आज? किती पसारा केलायस म्हणे हे सगळं घेऊन टाक फटाफट.
हा माझा आवरायचं आहे ना, आता घर आहे बोलल्यावर पसारा होणारच.
हा होतं होतं ये.
तुम्ही करत असल्यावर पसारा होतोयच, माहित आहे ना.
हम्म माहित आहे माहित आहे. तर नाश्ता आलेला आहे आपला. आणि काय नाही नाश्त्याला, फक्त म्हणजे रात्रीचा भात होता, डाळ होती, त्याला हिनं काहीतरी केलं वाटतं. तर आता खाऊन घेऊ आणि निघतो मी कामासाठी. चला.
निघतो ना त्याआधी मला चिकन आणून दे.
तर मी अचानक घरी आलेलो आहे हिला न सांगता, कारण थोडे जरा आमची सकाळी जरा थोडी थोडी आमचं जरा भांडण झालं, पण मला करमत नव्हतं म्हणून मी आलो. काय करायले काय नाही बघण्यासाठी. मला पण करमत नव्हतं कामावर, उगाच सकाळी भांडण केलो, उगाच तिला राग राग केलो, त्याच्याबद्दल म्हणलं येऊ म्हणलं घरी. म्हणून सॉरी हा, सॉरी हा.
कशा पहिलं बोललो. इकडं माझे राजमा करायला घेतलाय, चिकन कॅन्सल झालंय आणि इकडं भात घातलाय. चपात्याचं पीठ मळून घेते पटकन. आणि आहो पण आलेत घरी जेवायला. आज कसं काय लवकर आलं हो घरी तुम्ही?
वाजलं की दीड वाजला की
नुसतं असलं खायला पाहिजे बाहेरचं.
तू आणलेला आहे तर मी खावलेला.
उगाच काय पण स्वतः आता येतं नाही आणलं ना.
तर इथं आपलं पीठ मळायचं चालू आहे. आणि बोल.
चपात्या करणार आहे आता
हा
आणि तुम्हाला जेवायला देणार आहे.
<laughs> काय म्हणलीस?
चपात्या किती खाणार आहात?
कर मला तीन कर, तीन. तू किती खाणार आहेस?
मी एकच खाते माहिती आहे ना.
हम्म
मग काय हसायला उगाच.
उगाच नाही. कर बाय, कर लवकर, दोन वाजलेत म्हणे.
माझी भाजी बनवून झालेली आहे राजमाची, दाखवा. आणि इथं आपला भात पण झालाय बनवून. आता चपात्या करते पटापट आणि यांना जेवायला वाढते.
झालं का जेवाय?
हम्म
झाला स्वयंपाक म्हणे? हा लगेच ताट तयार. <laughs> तुला बी घे.
नाही, मी नंतर नंतर.
हा तर पाणी आण. तर मित्रांनो आपलं जेवण आलेलं आहे. आता पटशिरा मी जेवण करतो. दोन वाजले तर कामाला जायचे पटशिरा. तर मस्त दिसाले भाजी बिजी. राजमा आहे काही
हम्म
मस्त झाले म्हणे.
thank you.
थोडं मीठ आणशील का?
इथूनच घ्या डायरेक्ट.
या मित्रांनो तुम्ही पण जेवण करायला. तर चला मी पटपट जेवण करून घेतो, नाहीतर उशीर होईल मला पण जायला.
कसं झालंय सर जेवण?
छान झाली भाजी. तू का जेवणास?
मी नंतर जेवण, मला भूक नाही आता, काम पण करायचंय.
अरे जेवण करून पुन्हा करत बस काम म्हणे.
नको, जेवा तुम्ही.
घे जेवण घे घे.
नाही, तुम्ही जेवा.
हा दोन वाजले.
यांना मी वाढलंय जेवायला, आता हे जेवतील आणि कामावर जातील. कधी येसाल परत?
आज टाइम काय फिक्स नाही.
मग मी जाऊ
जा.
कुठं?
कुठं जायचे?
यात्रेला.
जा.
आमच्या इकडे उरणची ना दत्त यात्रा असते मोठी, म्हणजे खूप गर्दी वगैरे खूप असते तिकडं. छान असते, बघायसारखं असतं. बघू आज आपण जाऊ, गेले तर जाईन, नाही तर नक्की नाही. चपाती आणू का? तीन चपाती खाणार होतो. हॅलो गा बसा, काय नग नग.
नका नका ए नको.
मी बरोबर पाच मोजून चपात्या केल्या, मला दोन तुम्हाला तीन. प्रसाद ले लो.
चल मग मी जातो आता, बस आराम कर घरी.
हम्म
येतो आज मला दहा वाजतील रात्रीचे. सकाळी गेल नाही मी लवकर कामासाठी, त्या आता जावं लागेल सहाच्या नंतर काम सुटल्यानंतर. हो का?
हम्म फोन घेतलो का?
हां हां घेतलं.
फोन घेतलो का? बाई. कोण आलंय? कोण आलो कामावरनं? आलो.
आलो. काय काय केलीस घरात काम?
एवढे मोठे कपडे धुतले की
बापा बाबा, कोण धुव म्हणलं होतं तुला कपडे एवढे?
हम्म कंबर दुखायली माझी.
कोण धुव म्हणलं होतं?
तुम्ही वरलं की मला.
आलं नाहीस. कधी ओरडलो तुम्ही?
बसा, चला व्लॉग एंड करा.
ब्लॉग येत नाही, चाय प्यायची नाही का?
आम्ही चाय वगैरे पिऊन घेतो. संध्याकाळचा टाइम झालेला आहे. सकाळी पण चाय पिला, आता संध्याकाळी पण पितोय.
हम्म. <laughs> आमचा आजचा दिवसभराचा पूर्ण सकाळी किती सात आठ वाजले होते. आठ वाजल्यापासून म्हणजे आता सहा वाजलेत. तर पूर्ण दिवसाचा तुम्हाला आज ब्लॉग आम्ही थोडक्यात दाखवलेला आहे. तर हा, नाहीतर नाही, आम्हाला टाइम नसतो कामामुळे, त्याच्यामुळं.
सुट्टी होती म्हणून करायला भेटला, आता काय ते पण करायला नसता भेटला. आणि आता आम्ही रेडी होऊन जाणार आहे यात्रेला.
हा, आणि यात्रेचं काय, यात्रेचं दुसऱ्या टायमिंगला आपण दाखवू. आता थोडक्यात तुम्हाला दाखवू तसे आपण ह्याच ब्लॉगमध्ये. चला बाय.
बाय.
थांबा, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला like, share, subscribe सबस्क्राईब पण करा.
like, share, comment करा. हां.
बाय.